हाय फ्रेंड, मी रुपाली स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही पण मस्त मजेत असाल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विशाखापट्टणम येथे असलेल्या श्री चैतन्य विनायक सेवा मंडळ मंदिरामध्ये आम्ही आलेलो आहोत. हे मंदिर भारतीय नौसेना मराठी लोकांच्या सहकार्याने बनवलेले आहे. तसेच आजही विशाखापट्टणम येथे कार्यरत असलेले नौसैनिक व तसेच त्यांचे परिवार आजही या मंदिरामध्ये सहकार्य करत आहेत आणि चालत आलेला वारसा हा पुढे असा चालू राहू. तसेच प्रत्येक शनिवारी संकष्टी चतुर्थीला मराठी सणावारांना सर्व मराठी लोक मंदिरामध्ये येतात आणि मंदिरामध्ये भजन, आरती, संध्या व तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. आज आम्ही हिंदवीचे शिवजयंतीनिमित्त फोटोशूट करण्यासाठी मंदिरामध्ये आलेलो आहोत. सायंकाळचे वाजले आहेत 5. छान असं वातावरण झालेलं आहे. तर आता आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेत आहे. घंटी वाजली की मनू वर बघते, तिला माहीत आहे घंटी वाजली की जय बाप्पा करायचा आहे. छान असं आमच्या मनूने पण छान असा जय बाप्पा केला. गणपती बाप्पाचं छान असं दर्शन घेतलं आणि आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनासाठी आलो आहोत. तसेच मंदिराच्या एका साईडला छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे येथे. आता आम्ही हिंदवीचे फोटोशूट करत आहोत. हिंदवी फोटोशूट करताना खूप असं एन्जॉय करत होते. तिला खूप भारी वाटत होतं मंदिरामध्ये आल्यावर. गजरा घेतलेला, पण गजरा काही तिनं घातला नाही. गजरा घेऊन ती अशी हातातून फिरत होती. हिंदवीच्या फोटोशूटसाठी नऊवारी गावाकडून आम्ही मागवली होती. तिला खूप छान अशी नऊवारी दिसत होती. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि हिंदवीचे तुम्हाला छान छान फोटो व्हिडिओ पाहायला मिळतील तिकडे. हिंदवी फोटोशूट करताना खूप खुश होती. तिला खूप भारी वाटत होतं फोटोशूट करताना. तिनं छान असं एन्जॉय केलं. तिला नऊवारी तर खूप मस्त दिसत होती. फोटोशूट करून झालं आणि इकडे हिची मस्ती पण चालू झाली. तिला छान वाटत होतं ग्रिलला पकडून वगैरे खेळताना अशी मोठमोठ्याने हसत पण खेळत होती. छान खूप मस्त तिला वाटले फोटोशूट करून. छान असं तिचं फोटोशूट झालं. आमचं फोटोशूट करून झाले की तिला भूक लागली. तिच्या बाबांचं चालू होतं तिला केळ चारणं. छान असं ती खात पण होती. रात्रीचे वाजलेले आहे 7:30 आणि भजन आणि आरती करण्यासाठी सगळीजण एकत्र जमलेले आहेत. छान असे.